मंडळी कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. Meena Dede कसे आहेत? भरपूर दिवस झाला व्हिडिओ नाही टाकला. तर व्हिडिओ अशा कारणावर आहे. कोल्हापूरच्या एक ताई आहेत, कोल्हापूर मराठी आहेत. तर त्यांनी शिक्षणाचं महत्त्व बघा किती असतं. तर गिऱ्हाईक येतं ना मधी, म्हणून स्टॉप करावा लागतो. शिक्षणाचं महत्त्व बघा किती असतं. माणसाला शिक्षण हे खूप जरुरी असतं. शिकायच्या टायमाला आपल्याला समजत नाही, पण आता सध्या वाटतं शिकलं असतं तर बरं झालं असतं. तर शिक्षण किती महत्त्वाचं असतं बघा. लेडीज असून एक करोड रुपये कमवले त्यांनी. हं? कोण बनेगा कोण बनेगा करोडपतीमध्ये एक करोड बराबर काहीतरी तेरा चौ तेरा बारा तेरा प्रश्नाचे उत्तर त्यांनी न लाईफ लाईफलाईन न घेता उत्तर दिले. तेरा का हां तेरा बारा किंवा तेरा प्रश्नाचे उत्तर कुणाची मदत न घेता दिले त्यांनी उत्तर. कोल्हापूरचे आहेत. अभिमान वाटतो मराठी माणूस पण असं पुढे गेलं तर. तर एक करोड कमवल्या, मस्त खेळल्या ती करोडपतीमध्ये. एवढं छान वाटलं बघून. तुम्ही पण बघा ती सोनी टी व्हीवरला एपिसोड मोबाईलवर येतो, मोबाईलवर पण बघू शकता, टी व्ही पण टी व्हीवर पण बघू शकता. किती छान एपिसोड होता. तर त्या सत्संगला जाणाऱ्या होत्या वाटतंय ताई. जसं त्यांचं नाव आलं ना, नाव आल्याबरोबर निरंकारी सत्संगचं जयघोष केल्या त्यांनी. सद्गुरु माता सुदीक्षा सविंदर हरदेवजी महाराज की जय, असं न घाबरता न लाजता असं जयघोष करूनच मग खेळाला सुरुवात केली बरं काय त्यांनी. सुरुवात केली असे मस्त मस्त खेळल्या त्यांनी. पाठीपुढी न बघता एवढं मस्त उत्तर दिले. छान वाटलं बघून खूप. पुरा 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 असं मी तर पुरा एपिसोड बघितला, तुम्ही पण बघा किती छान वाटलं. आणि बराबर एक करोड कमवून गेल्या ती कोल्हापूरच्या ताई. तर शिक्षणाचं महत्त्व तरी बघा किती असतं. तर त्यासारखं नॉलेज घेत राहतो त्या पुस्तकं वाचून. तर पुस्तकं पण वाचणं जरुरी आहे, नॉलेज भेटतं माणसाला. पुस्तकं वाचून नॉलेज घेऊनच त्यांनी एवढं एक करोड प कमवलं. तर त्यांचे वडील दहावीपर्यंतच करून सांगत होत्या ते अमिताभ बच्चनला. त्यांचे वडील दहावीपर्यंत श शिकल्यावर बंद कर शाळा असं सांगत होते. तरी त्यांनी त्यांना बोलून बोलून आणि बारावीपर्यंत कसं तरी शिकल्या. त्यांना सांगून सांगून नाही मला बारावी करायची, तरी बारावीपर्यंत शिकल्या ती. खाली बारावी शिकलेल्या ताई त्यांनी एक रो एक करोड आज जिंकलेले आहेत. तर असं गर्व वाटतो मराठी माणूस छान असं पुढे गेलेला. जास्त तरी मराठी माणूस आपल्याकडचे करोडपतीमध्ये जात नाही. ते बोलले एकवीस वर्षापासून मी ट्राय करते, तर आत्ता जाऊन नंबर आलाय माझा, बोलल्या एकवीस वर्षात. आणि तसाच अभ्यास पण करायचे, पुस्तकं वाचायचे, सर्व नॉलेज घेतलेलं आहे त्यांनी. तर न घाबरता न हे करता एक करोड रुपये जिंकल्या. तर तुम्ही पण असं शिक्षण, ज्याचं वय आहे त्यांनी शिक्षण करणं महत्त्वाचं आहे, जरुरी आहे. शिक्षण करा, जेवढं होता होईल तेवढं शिक्षण शिका. शिक्षण खूप महत्त्वाचं आहे माणसाला. आजकाल शिक्षणाशिवाय काहीच नाही. तर त्यांचे वडील जा त्यांना जाऊ देत नव्हते शाळेत, तरी त्यांनी बारावीपर्यंत केल्या, सांगत होत्या. बारावीपर्यंत करून आज ते एक करोड जिंक जिंकल्या. कोल्हापूर कोल्हापूरचं नाव रोशन केल्या त्यांनी. तर असं असतं माणसाला. कोल्हापूर शहर मोठं आहे. आपल्याकडचे असं जास्त काय भाग घेत नाहीत, पण त्यांनी घेतल्या करोडपतीमध्ये. एकवीस वर्षापासून नाव त्यांचं येत नव्हतं तरी ट्राय करत होत्या, हर वर्षाला ट्राय करत होत्या की नाव त्याच्यात म्हणजे यावं म्हणून करोडपतीमध्ये, पण ते त्यांचं आलं नव्हतं. आत्ता ह्या वर्षी आलं होतं. तर कमवल्या, मस्त मस्त उत्तर दिल्या, मस्त कुणाची मदत न घेता उत्तर दिल्या. लास्टच्या एक दोन प्रश्न एक दोन प्रश्नालाच त्यांनी मदत घेतली आणि एक करोड जिंकले. अभिनंदन. ते ताई बघितली तरी त्यांना अभिनंदन आमच्याकडून. चला तर मग तुम्ही पण ट्राय करत राहा, असं शिक्षण खूप महत्त्वाचं असतंय. चला बाय बाय. तीस रुपये. चला बाय बाय.